हे जे PhD नियुक्ती या अफिलिएशन या सदरचे अधिकारी विद्यापीठाला आहे.
सर.
ऐका ना, विद्यापीठाने त्याच्यावरचं पत्र दिलं, मगध युनिव्हर्सिटीकडून त्यांनी व्हॅलिडचं पत्र प्राप्त केलं, त्याच्यानुसार ते कळवलेलं होतं. आलं का लक्षात?
ओके.
हा, मग
सर, मुंबई विद्यापीठचे रजिस्ट्रारनी सहा पत्र पाठवलेत. एक पत्र सहसंचालक भोसले मॅडमनी सुद्धा पाठवलेत एक पत्र.
सर, आम्ही ते पाठवत नाही, यंत्रणा वेगळी आहे ती.
त्याचं पण आतापर्यंत उत्तर आलेलं नाही आहे सर. नाही आहे सर, आणि त्याची डिग्री आहे ना सर, 199मध्ये ती पंजीकरण झालेली आहे, तर 2000मध्ये कशी ते दाखवता येतं?
यंत्रणा वेगळी आहे.
नाही असं जमत ना सर.
ते सर,
आपण त्याच म्हणजे एक खात्री करूया ना सर आमची.
तुम्हाला इकडं बघा, इतर हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याच्यामध्ये कंटेम्प पण आहे.
हां.
सदर बाबी समोरच्याने एकाने टाकला, त्याचा पण कंटेम्प डिस्पोज केला, तो थर्ड पार्टी होता म्हणून त्याला एंटरटेन नाही केलं.
आणि
पिटिशन मध्ये तर ऐकून घ्या, ही गोष्ट सगळे न्यायप्रविष्ट असताना तुम्ही या कार्यालयाकडे आता काही संबंध नाही. आमचं जे आहे ते शासनाला आम्ही मान्य न्यायालयात आमचा ॲफिडेविट आम्ही सादर केलेलं आहे. तुम्ही या गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस हा कागद तो कागद घेऊन कसं करणार?
एक मिनिट मॅम, एक मिनिट बसू शकता आपण? मला हे फक्त दाखवायचं आहे सर, जर तो माणूस 2 वर्ष कॉलेजमध्ये राहिला आहे, त्याचे इथं हाजरीपट्टी आहे, मग तो तिथं कधी गेलाय तिथं?
ते सर, यंत्रणा आमची नाही आहे, व्हेरीफाय
नाही, नाही आहे ना सर, आपण त्याची पदोन्नती करताय त्याला आपण म्हणजे
नाही. पदोन्नती ते न्यायप्रविष्ट आहे.
पदोन्नती आम्ही कशी नाही करणार?
ते पदोन्नती आम्ही काही करत नाही.
पदोन्नती तसं नाही करता येत.
आता आता प्रोफेसरची पदोन्नती नाही मग सर बाकी सर आता तीन तीन लोक बोलतात सर, मी एक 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 कोणाला तोंड देऊ सर?
पदोन्नती आमची कमिटी नसते. पदोन्नतीची कमिटी पदोन्नतीची आमची नसते. एक कॅमेरा खाली ठेवा.
तुम्ही खिशात मोबाईल ठेवून द्या ना, खिशात ठेवा मोबाईल तुमचा.
हे घ्या, तुमच्यासमोर ठेवून टाका, तुमच्या समोर दुसरं काहीच नाही. एवढाच सर विचार माझा एक क्वेश्चन आहे तुम्हाला. आपण त्याचे जे आहेत त्याला जे पण काय आपण दिले आपले टॅक्स मग मार्फत दिले.
काय दिलं?
मग क्वेश्चन विचारू का? दोन दोन क्वेश्चन विचारू का?
काय दिलं? नाही नाही नाही, काय दिलं फक्त मला?
सरांनी पाठवलं तुम्हाला विचारायला, फक्त एक विचारून घ्या परस्पर.
काय झालं?
मॅम, डिग्री, त्याची डिग्री कुठे बघा जरा एक मिनटं. बॉम्बे हाईकोर्ट का आदेश 24 जून 2019 में पारित हुआ था. उसके बाद डॉक्टर अरविंद लुहारा ने प्रमोशन के प्रस्ताव पर हस्ताक्षर किए. वर्ष 2020 में तभी उन्होंने शर्त रखी थी कि मूल सेवा पुस्तक की प्रविष्टि केस फाइल करने के पहले ही मुंबई विद्यापीठ जॉइंट डायरेक्टर ऑफिस जांच करे. उनको ये भी क्या, हाँ,
कोण सांगतो? कोण सांगतो असं?
असं कोण सांग?
कोण सांगतो असं?
मुंबई हायकोर्टवरून अशोक लुहार.
कोण सांगतो? कोण सांगतो? कोण अरविंद लोहार सांगणार आहे?
कोण सांगतो? एक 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 मिनिट सर, एक मिनिट. प्रश्न, मूल सेवा पुस्तक गुम हुआ नहीं, फिर भी बॉम्बे हाई कोर्ट को झूठा बता के सर्विस बुक क्यों
ये पेंडिंग है ना हाईकोर्ट में अभी.
है सर पेंडिंग?
हाईकोर्ट में पेंडिंग है, पेंडिंग है हाईकोर्ट में.
आणि सर असा एक वैसे बॉम्बे हाई कोर्ट के आदेश में पांचवें पॉइंट में लिखा है कि PhD degree के, आप पांचवें पॉइंट तो जानते हैं ना सर, जो 2019 में सह संचालक कार्यालय sir sir sorry sir, सह संचालक कार्यालय
कौन सा सर डिग्री है जो कुछ है, this matter is pending पूरा. मुनीष पांडे जब तक कंसर्न है Matter it is pending in the High Court. हां, आम्हाला त्याच्याबद्दल भाष्य करायचं नाही.
आणि त्यांच्याबद्दल भाष्य नाही करता येणार, त्यांचे कोर्टाचे केस आहे. तुम्ही आम्हाला
नाही, मी भाषा करत नाही सर, मी परस्पर विचारतोय सर.
न्यायालयाचा अवमान आहे. हां, तुम्हाला हां
आणि सर आपण जर सर एक सामान्य नागरिक
तुम्हाला एकदा
कोर्टाचे डिस्पोज झाले नाही आहे सर, तुम्हाला सांगतो.
विचारू शकतो सर.
तुम्हाला काय असेल ना, तुम्ही ना हायकोर्टात जाऊन इंटरव्हेन्शन करा त्याच्या कागदपत्राच्या बाबतीत, आम्ही करू
हां, बस.
आणि पदोन्नतीची कमिटी विद्यापीठ देते, पदोन्नती
शकत नाही. विद्यापीठ
पदोन्नती कमिटी माझी नाही.
विद्यापीठ देते.
सब्जेक्ट एक्सपर्टी देतात, VC nominee देतात ते.
हे तुम्ही नियुक्ती प्राधिकारी, विद्यापीठ, सहसंचालकच्या भूमिका काय मला अभ्यास
आखिरी सवाल सर, पांडे मुनीष का दावा है कि उसके ऊपर 2016 में मगध यूनिवर्सिटी से ट्रांसफर सर्टिफिकेट मिला है, फिर सहसंचालक भोसले मैडम ने 8 मई 2017 को एक पत्र मगध क्यों भेजा?
बरं, अधिकार नाही आहे वो भेजने का. आणि आता भाष्य करायचं नाही आहे आम्हाला त्याच्यावर.
आम्हाला त्याचं मगध विद्यापीठाचं पत्र आलेलं आहे 25/12/21चं.
न्यायप्रविष्ट
पत्राच्या नुसार
काय लिहिलंय सर लेटरमध्ये? सर हे डिग्रीबाबत लिहिलंय का? ही डिग्री त्याची नाही तसं नाही लिहिलंय सर.
हे सर, हे तपासणारी आता कोर्ट आहे यंत्रणा सर.
कोर्टात
कोर्टाने आपण कोर्टाच्या मार्फत बोलतात आहे ना सर?
सर, कोर्टात आहे हे.
हा, ओके ओके विजय सर, एकच क्वेश्चन आहे आपला. माझं एक एवढंच म्हणणं आहे तुमच्याजवळ.
ते मोबाईल तुम्ही ठेवा.
नाही नाही, मोबाईल ठेवतो, क्वेश्चनसाठी घेतलेला हातात. नाही नाही, घ्या, क्वेश्चनसाठी घेतलेला सर, क्वेश्चनसाठी घेतलेला,
ठेव तरी.
दिखा दो उनको ना.
हे क्वेश्चन मुनीष पांडेच्या संदर्भातले आहे ना.
क्वेश्चन विचारू नका तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, देखो.
तुम्हाला चर्चा
क्वेश्चनसाठी हातात घेतलेला.
हां, ठीक आहे, इथं ठेवा.
करायची चर्चा करा, प्रश्न विचारू नका.
मुनीष पांडेच्या संदर्भात आहे ना.
नाही सरांनी तर बसायलाच दिलं नाही, आता काय बोलावं? सर बोलतात उठा उठा, मी तर जातोय.
नाही, मला हे बघा, हो, कोर्टात आहे, कोर्टात आहे.
माझं बोलणं झालं सर, माझं बोलणं झालं सर, माझं बोलणं झालं.
मला एवढं फायनल म्हणजे
मला पुन्हा बोलायचं नाही विजय सर, काहीच बोलायचं नाही.
नाही बोलायचं ना, काहीच नका बोलू.
हे बघा सर, ही डिग्री त्याची ही आणि कुलपती ही कुलपती होते ना.
ते सर, मला हे कोर्टात आहे प्रकरण मुनीष पांडेचं. हां, मला बोलायचं नाही.
हाय, हा कोर्टात का? बरं चालतं सर, विजय सर धन्यवाद सर, एवढंच ऐकायचं होतं आपल्याला,
न्यायप्रविष्ट आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट, माझा एक प्रश्न आहे.
एवढंच. बोला ना, बोला ना.
तुम्ही क्राईम रिपोर्टर आहात मग तुम्ही हे मॅटर पण हे करता का?
येस मॅडम, पकडा. करू शकतात मॅम, आमचे सीओ सरांनी पाठवलंय मॅम.
नाही, मी जनरल विचारते, कारण की क्राईमचा क्रायटेरिया वेगळा आहे, हा मॅटर.
नाही नाही नाही, करू शकतात मॅडम, करू सर. याच्या मॅम आता आपल्या जनरल क्वेश्चनमध्ये याच्यामध्ये पण हे क्राईमच आहे,
हे पण क्राईम ही आहे.
त्यांना माहिती पाहिजे ना की हायकोर्टात
क्राइम ही है.
क्राईम आहे, क्राईम आहे,
त्यांना पूर्ण माहिती नाही आहे, त्याच्यामध्ये
क्राईमवाल्याला माहिती पाहिजे ना.
क्राईमच आहे.
काय झालं तेच त्यांना माहीत नाही आहे.
हा
हो ना,
आता बा मला एक सांगा तुम्ही, एक मिनिट, तुम्ही या कार्यालयाकडे आले,
कोर्टाची ऑर्डर झाली.
येस येस.
हा काय पत्रकार परिषदेमधला प्रश्न आहे का? याची योजना करता येणार आणि
नाही तरी जनरल
हा काय
ऐका ना, तुम्ही
सर,
क्राईमचा काय प्रश्न आहे?
एका बाजूने दोन मिनिटं.
सर शिक्षा मुंबई विद्यापीठचं म्हणजे एवढं मुंबई विद्यापीठचं एवढं नाव येतोय ना कल्याणमध्ये, एवढं
एका बाजूला हायकोर्टाचं तुम्ही
अहो मग तुम्ही मुंबई विद्यापीठाला जाऊन विचारा ना, या कार्यालयाला काय विचारता ना?
नाव येतोय ना, तिथं जाऊन आलो. त्यांनी अखिल शेख सरांनी, कुल सचिव सरांनी यांचं सरांचं नाव घेतलं
अहो अखिल शेख आमचा बॉस नाही, अखिल शेख आमचा बॉस नाही या कार्यालयाचा.
अखिल शेख नाही, विद्यापीठाच्या अंडरमध्ये येतं.
अखिल शेख
बरोबर सर, मान्य आहे मला सर,
विद्यापीठ तसं जात नाही.
कॉलेजचा आहे, अखिल
मान्य आहे
तुम्ही कसं मुलाखत
शेख
मला, सरांचं नाव
घ्यायच्या
आमचा बॉस
घेतलंय
अगोदर, ऐकून घ्या, मुलाखत
नाही या कार्यालयाचा.
हा अखिल शेख कोण
घ्यायच्या अगोदर पहिले पत्र द्यायला पाहिजे.
हा
सांगणार मला?
आम्हाला कोणत्या
मला जनरल क्वेश्चन करायचं, मी क्वेश्चन करणार आहे.
अखिल शेख काय बॉस नाही या कार्यालयाचा, आमची स्वतंत्र यंत्रणा आहे.
मी सामान्य सामान्य आता मी कोणाकोणाला विचारू, कोणाकोणाला तोंड द्यायचा?
तुम्ही यंत्रणा आहे तर ही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे,
चला मॅम, कोणाकोणाला तोंड, चार माणसाला एक तर कसं काही तोंड देऊ शकतो मी?
न्यायप्रविष्ट आहे.
बरं बरं, जे होता मला जे माहीत पडलं, आता एवढं तर माहीत पडलंय का, टेन्शन नाही, काय हरकत नाही. मुनीष पांडेचे लोक आहेत बसलेले, दुसरं काही नाही. चला मॅम, मुनीष पांडेचेच लोक बसले, पैसे खाऊन खाऊन आपण काढूया. नाही नाही, काढूया पैसे, काढूया सर्वांचे. मुनीष पांडे के सब भिकारी झाले, कोर्टात आहे, कोर्टात आहे, कोर्टात आहे, कोर्टात आहे.
वो लोग को मालूम है ना, कोर्ट में एक बार केस जाएगा तो ऑलरेडी 10 साल डिले तो हो गई, तो लोग को पैसे कैसे मिलेंगे खाने के लिए?
अरे वो भिकारी झाला.